चिकनचे पार्टी पेतली जीवावर पार्टीसाठी पैसे दिले नाही म्हणून मित्रानेच केली आपल्या मित्राची हत्या खारघरमधील बेलपाडा आदिवासीवाडी येथील क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाघे या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी आरोपी मनु दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावर सफाईचे काम करत होता दरम्यान तेवीस जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूला रस्त्यावर आदिवासी पाडा बेलपाडा खारगळ येथे जयेश आणि त्याचे मित्र हे चिकन बनवत होते मात्र मनु यांच्याकडून चिकन साठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मनु यांच्यात वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली जयेशने मनु यांच्या कानाखाली मारली याचा राग आल्याने मनु याने जयेशला हातबुकट्यांनी छातीवर आणि पोटावर मारहाण केली आणि क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावरती प्रहार केले के के या जयेश गंभीर जखमी झाला त्याला एम जी एम हॉस्पिटल कामोटे येथे दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे त्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून खारघर पोलिसांनी मनु शर्मा याला अटक केली आहे तेवीस तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु मनू शर्मा हा तिथे आला होता तेव्हा त्याच्यामध्ये मैतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता या कॉन्ट्रिब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे आम्ही तुला जेवायला देणार नाही असा तो वाद झाला त्यावेळी ते त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्याने त्याला मारलंय मैताला आणि मैत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं त्याचा सत्तावीस तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयाने त्याला एकतीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईमस्पोट न्यूज नवी मुंबई